फार वेळ घेणार नाही. आजच्या प्रचार सभेच्या निमित्तानं उपस्थित सर्वांची नावं न घेता सगळ्या पक्षांच्या अध्यक्षांची नावं घेतो मी. आपल्या राष्ट्रीय काँग्रेस नाही, 3-4 लोकांची घेऊया ना. राष्ट्रीय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शिवाजीराजे नेहे, त्याचबरोबर खऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सुरेशजी कडासर, त्याचबरोबर महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या तालुका अध्यक्ष जयश्रीताई आवारी आणि आमच्या पक्षाचे तालुका प्रमुख मच्छिंद्र शेठ धुमाळ, सर्व व्यासपीठ, ग्रामस्थ, बंधू आणि भगिनींनो, मित्र, आज एक योगायोग आहे. 30 एप्रिल आपल्याला माहिती असेल, 80 वर्षापूर्वी याच दिवशी हिटलर नावाच्या व्यक्तीनं हरल्यानंतर आत्महत्या केली होती. योगायोग असा, आपल्या देशात सुद्धा हिटलरचा एक नवा अवतार जन्म घेऊन आलेला आहे आणि तो देशावर हुकुमशाही लादायची ऑलरेडी सुरुवात केली आहे आणि त्याची पुढची पायरी आपकी बार 400 पार. कशासाठी? अरे 272 तर मेजॉरिटी होते, 272 ला तुमचं सरकार येतं, तर 400 पार कशासाठी? कारण आम्हाला राज्यघटना बदलायची असेल तर 2/3 मेजॉरिटीसाठी, 2/3 बहुमतासाठी 400 पेक्षा जास्त मतं हवी आहे, खासदार हवे. आणि म्हणून मित्र, आजपर्यंत त्या हिटलरनी काय केलं सगळं सगळ्या जगाला माहिती आहे, पण या देशातल्या हिटलरनी काय केलं ते मी आपल्याला सांगतो. आपल्याला तेही माहिती आहे, फक्त उजळणी करतो. खोटं बोलायचं, दादांचं खोटं बोलायचं, मग 15 लाख असतील, तरुणांच्या हाताला रोजगार मिळावा यासाठी दर वर्षाला 2 करोड नोकऱ्या असतील, त्याचबरोबर संसदेत प्रवेश करताना खोटं खोटं पाया पडायचं, साष्टांग दंडवत घालायचा आणि संसदेप्रती माझी किती तळमळ आहे, प्रेम आहे हे खोटं खोटं दाखवायचं. आणि जर लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाची यांना खरंच एवढं जर जाण असेल तर 10 वर्षामध्ये एकही पत्रकार परिषद का घेतली नाही? त्याचबरोबर इलेक्शन कमिशन असेल, और परवा जेव्हा सुप्रीम कोर्टने सांगितलं की त्याचं पॅनल कोणतं असावं, त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टचे चीफ जस्टिस होते, पंतप्रधान होते, विरोधी पक्षनेता होते आणि एक मंत्री, असं काहीतरी ते पॅनल होतं. यांनी त्याचं बरखास्त केलंच, पण घाई घाई 2 इलेक्शन कमिशन नेमून टाकले म्हणजे कुठल्या संस्थेला जुमानायचंच नाही, लोकशाही मोडीतच काढायची. मग ते इलेक्शन कमिशन असो, सीबीआय यांच्या अंडर आहे, ईडी यांच्या अंडर आहे. तुम्ही जर पाहिलं असेल तर मागील इतिहास बघा, आजपर्यंत सरकारने जेवढे ईडीच्या केसेस केल्या नाही त्याच्या 10 पट केसेस फक्त मागील 10 वर्षात झालेल्या आहेत. आणि दुर्दैवाचं याचं कन्व्हिक्शन रेट 1% सुद्धा नाही. म्हणजे सगळ्या धादांत खोट्या केसेस करायच्या, विरोधकांना डांबून ठेवायचं, विरोधकांचा आवाज अडपायचा. म्हणजे लोकशाहीमध्ये जे व्यक्ती स्वातंत्र्य असतात ते रसातळाला मिळवायची. मित्रांनो, त्यांच्यावर बोलण्यासारखं खूप आहे. आपण जर पाहिलं तर PM care fund already होतो आपल्याकडे, पण यांनी प्रायव्हेट ट्रस्ट स्थापन केलं आणि त्याच्यामध्ये हजारो कोटीचा फंड पडलेला आहे. जसं इलेक्ट्रल बॉन्ड सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर ते उघड झालं आणि जवळजवळ 6,000 कोटीचा फंड फक्त एका भाजपला मिळाला आणि तो वेगवेगळ्या माध्यमातून मिळाला. चंदा दो धंदा लो, म्हणजे थोडक्यात टक्केवारीचाच वाढीव अवतार तो आहे. आणि की दादांत खोटं बोलता की भ्रष्टाचार निपटायचा आहे, काळा पैसा आणायचा आहे. काय केलं तुम्ही? काळा पैसा आणण्यासाठी नोटबंदी केली, काळा पैसा आला का? काळा पैसा वाढला. त्याचबरोबर जीएसटी लादला, युनिफॉर्मिटी आणायची आहे म्हणे, आणि जीएसटी लादला, राज्य भुके कंगाल केले, गोरगरिबांचं शोषण सुरू केलं आणि सगळा पैसा एकत्रित केल्यानंतर तो तुमच्या मित्रांना वाटायला सुरुवात केली. इथे शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यासाठी तुमच्या जीवावर येतं, पण तुमच्या मित्रांसाठी मात्र तुम्ही लाखो करोड रुपये माफ करता. ही कुठली पॉलिसी आहे? फक्त पैसा कमवायचा, त्या माध्यमातून सत्ता कमवायची आणि पुन्हा पैसा कमवायचा, पुन्हा सत्ता कमवायची. मित्रांनो, अदानी हे फक्त बाहुलं आहे, खरा पैसा या हिटलरचाच आहे आणि तो त्यांचा फक्त मॅनेजर आहे. मला तर खात्री आहे हा पैसा एव्हाना कुठेतरी गुंतवला गेला असेल आणि उद्या जेव्हा जब कब झोला उठा के लेके बाहर निकल जाने की जरूरत पड़ेगी तो मुझे लगता है कि ये अपना राजप्रसाद बनाया होगा, वहां जाके रहेंगे. मित्रांनो, आपण सावध झालं पाहिजे. 10 वर्षात फक्त भूलथापा दिल्या, तरुणांना रोजगार दिला नाही, शेतकऱ्यांची आमदनी म्हणे आम्ही दुप्पट करू, केली का आपण दुप्पट? आपलं उत्पन्न दुप्पट झालं का शेतकऱ्यांचं? नाही झालं. त्याचबरोबर आपल्या देशाचं म्हणे जीडीपी वाढलेलं आहे, जीडीपी सुद्धा गौड बंगाल केलं, त्याची टेक्निक बदललं. आणि माझं म्हणणं ठीक आहे, जीडीपी वाढलं, आम्ही 3 नंबरला आलो, पण तुम्हाला आम्हाला काय फायदा झाला? तुमच्या आमच्या जीवनात काय बदल झाला? मग जीडीपी वाढून जर फक्त पैसा वाढत असेल आणि तो जर फक्त ठराविक दोघांनाच दिला असेल किंवा 22 लोकांनाच दिला असेल तर या करोडो लोकांचं, करोडो नागरिकांचं काय?
आमच्या दैनंदिन जीवनाच्या किमती वाढतायत, आमच्या शेतीमालाला बाजारभाव नाहीये, आमच्या मुलांना रोजगार नाहीये. आणि सगळ्यात चेष्टेचा विषय काय असेल, या तरुणांना रोजगार कुठेतरी आर्मीमध्ये मिळायचा तोही बंद केला आणि फक्त 4 वर्षाचं काय सुरू केलं, अग्निवीर. मला सांगा, अहो आर्मीमध्ये जर तो डिवोटेड असतो, फक्त पगारासाठी जात नाही, रोजगार तर मिळतोच, पण ज्याला त्याच्या देशाविषयी स्वाभिमान असतो अशी माणसंच फक्त आर्मीमध्ये जातात आणि जीवनदान करण्यासाठी तयार होतात. 4 वर्षामध्ये काय तो ट्रेनिंग घेईल, मोठे मोठे वेपन शिकेल का, टॅक्टिस शिकेल का, अटॅक करेल, कुठला अनुभव मिळणार आहे? आणि 4 वर्षानंतर त्यांनी करायचं काय? म्हणजे देशाचे वाटोळ करायचं काम चालवलं आहे. एका बाजूला म्हणायचे की चीनला आम्ही लाल डोळे दाखवू, अरे चीन हजारो मैल त्यांनी आपला भूभाग बळकवला, पण चीन बाबत बोलायला तयार नाही. मणिपूर जळतोय, मणिपूर बाबत बोलायला तयार नाही. महिलांवर अत्याचार वाढलेत, महिला कुस्ती करणाऱ्यावर अत्याचार झाले, त्याबाबत बोलायला तयार नाही. अहो शेतकऱ्यांनी आंदोलन केलं दिल्लीच्या बाजूला, 700-750 शेतकरी मेले, मोदीजी त्याबाबत बोलायला तयार नाही. म्हणजे तुमचं चाललंय काय? यांना फक्त देश धर्म, याच्या देशामध्ये फक्त धर्मात जाती जातीत वाद वाढवायचे आहेत आणि त्या माध्यमातून आपल्या बहुजनांचं शोषण करायचं आणि फक्त त्यांचे जे कोणी चेले चपाटे आहेत, 10-20 जे काही मोठे मोठे कॉर्पोरेटवाले आहेत त्यांना पैसा द्यायचा, त्यांना मोठं करायचं, गरीब आणखी गरीब करायचा, या देशाचं शोषण करायचं आणि 400 पारचा नारा देऊन जर तशा अर्थाने यांच्या डोक्यामध्ये वेगळं चित्त आहे. राज्यघटना बदलून यांना मनुस्मृती लागू करायची आहे, बहुजनांवर आयात राज्य करायचं आहे, अशा प्रकारचे स्वप्न पाहणाऱ्यांना आपण खरंच निवडून देणार आहोत का, हा माझा सवाल आहे. मित्रांनो, खाली येऊ आपण लोकसभेकडे. कोण आहेत उमेदवार? आपले आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब, आपले चांगले चांगले शिकलेले आणि जवळजवळ 6 ते 7 पदव्या असलेले, प्रशासकीय अनुभव असलेले, एवढंच नव्हे तर एकदा 5 वर्षाचा खासदारकीचा आपल्याला अनुभव दिलेले, खासदार कसा असावा, संपर्क कसा असावा, कामं कशी करावीत, अशा प्रकारचा एक माणूस, एक सच्चा, एक प्रामाणिक माणूस समोर उभा आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं, जो माणूस मला तर साधारण 10वी 12वी सुद्धा शिकलेला की मला माहिती नाही, त्यांचा धंदा काय आहे ते मी इथं बोलणं बरोबर नाही, शेवटी त्याचा पोटापाण्याचा प्रश्न आहे, पण ते काय व्यवसाय करतात यावर मी बोलणार नाही. पण सार्वजनिक जीवनामध्ये वागत असताना तुमचं जीवन पारदर्शी असावं या मताचा मी आहे, म्हणून त्याबाबत आपण आपल्या पद्धतीने माहिती घ्या. दुसऱ्या बाजूला पहिल्यांदा फक्त 17 दिवसामध्ये आपण खासदार म्हणून त्यांना निवडून दिलं. 10 वर्षात काय केलं, संपर्क सुद्धा नाही, कुठली कामं नाहीत. उलट या तालुक्यामधील खरं म्हणजे जेव्हा आपला पक्ष फुटला आणि ज्या लोकांनी गद्दारी केली, 50 खोके एकदम ओके पैसे घेऊन पक्ष फोडला आणि पळून गेले, या लोकांना साथ देण्याचं काम लोखंडे साहेबांनी केलं. मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे, अरे गद्दारीला काय शिक्षा असते आपल्या महाराष्ट्रामध्ये, त्याचं उत्तर द्या. तुम्ही ठराविक लोकांनी गद्दारी केली, गुंडा पुंडांना बरोबर घेऊन फिरता, खंडणीखोरांना घेऊन बरोबर फिरता आणि आमच्या शिवसेनेतून फुटून गेल्या लोकांनी वर नाकाने बोलता, हे बरोबर नाही. जनता तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या गद्दारीला शिक्षा एकच, कडेलोट, आणि कडेलोट केल्याशिवाय जनता राहणार नाही असं मी प्रामाणिकपणे सांगतो. आणि तुमच्या ताकदीवर, तुमच्या आधारावर या तालुक्यामध्ये प्रचंड शोषण चालू आहे, टक्क्यावऱ्या चालू आहेत, त्याचबरोबर खंडणीखोरी चालू आहे, दादागिरी चालू आहे. एवढंच नव्हे तर गोरगरिबांना जातीवाचक शिवीगाळ करून अॅट्रॉसिटी सारखे देखील गुन्हे दाखल होतात. त्या लोकांच्या जीवावर तुम्ही जर इलेक्शन लढणार असाल तर आदिवासी माणसं तुम्हाला माफ करणार नाहीत. खासदार साहेब, तुमचा आम्ही जरूर खासदार असल्यामुळे आम्ही तुमचा आदर ठेवूच, पण तुमची गद्दारी, तुमची टक्केवारी, तुमचे खंडणीखोरी मित्र, तुमच्या पक्षाने केलेले आमच्या पक्षातून फुटून गेलेली गद्दारी आम्ही विसरणार नाही. हे जनतेसमोर मांडणार. नवे नवे जनतेला सांगायची गरजच नाही, कारण महाराष्ट्राचा इतिहास असा आहे की महाराष्ट्रानं गद्दाराला कधीही क्षमा केलेली नाही, तो कडेलोटच करतो. ते दिवस फार दूर नाहीयेत. ज्याने गद्दारी केली त्यांना देखील साथ देणारे दुसरे आपले आमदार, अरे लाखोंनी निवडून दिलं, बिन पैशाचं निवडून दिलं, वर्गणी जमा करून निवडून दिलं, विसरलात तुम्ही सुद्धा विकासाच्या नावाखाली आदरणीय पवार साहेबांना सोडून गद्दारी केली आणि त्या भाजपच्या मांडीला मांडी लावून बसताय. तुम्हाला सुद्धा लोक तुमच्या गद्दारीला सुद्धा माफ करणार नाहीत. वेळ येईल तेव्हा ते दाखवूनच देतील. तिसऱ्या बाजूला पिचड साहेब, साहेब तुम्ही तर फार गप्पा मारायचे हो, भाजपसोबत जाणार नाही, वनवासी वनवासी, तू वनवासी, तुझा बाप वनवासी. आज आमच्या बाजूला फक्त एकच मर्द लढतोय, तो म्हणजे आदरणीय राहुलजी गांधी. तेच फक्त ठणकावून सांगतात, अरे वनवासी नाही आदिवासी आहे, या देशाचा मूळ मालक आहे. पिचड साहेब तुमची काय भूमिका आहे हो, जरा बोला की एकदा वनवासी बाबत आज काय तुमची भूमिका आहे, जरा एकदा बोला. मित्र सगळं सगळं ढोंग आहे हो, खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, वेळ मारून न्यायची, तत्वाला कुठे अधिष्ठान नाही, राजकारणाचा विचका झालेला आहे, तात्विक बैठक चांगली नाही, स्वार्थासाठी कसंही वागायचं, कुणाच्याही सोबत जायचं. मित्र, भाजप जेवढा दोषी आहे तेवढा त्यांच्या सोबत गेलेली ही दुसरी जनता आहे ना, त्यांच्या सोबत गेलेले हेही सगळे दोषी आहेत. म्हणून यांना अद्दल घडविण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जर आपलं संविधान वाचवायचं असेल, देश वाचवायचा असेल, बहुजन समाज वाचवायचा असेल, शेतकऱ्यांच्या मालाला बाजारभाव मिळवून द्यायचा असेल, तरुणांच्या हाताला रोजगार मिळवून द्यायचा असेल, तर आपण सर्वांनी एक दिलानं एकजुटीनं महाविकास आघाडीला निवडून दिलं पाहिजे. कारण येणारा काळ महाविकास आघाडीचाच आहे. आपण पाहिलं असेल की कोरोनामध्ये आपल्या महाविकास आघाडीच्या सरकारनं आपले मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी आणि त्यांचे आरोग्यमंत्री टोपे साहेबांनी एक चांगलं काम केलं. देशात उत्कृष्ट काम जर कुठलं झालं असेल ते महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. पण दुर्दैवाने सांगायला हरकत नाही, आज किंवा काल इंग्लंडमधल्या एका कोर्टामध्ये निकाल आला, तिथे काही पेशंट कोर्टामध्ये गेले होते, हायकोर्टामध्ये. त्यांनी कोविशिल्ड, आपल्याकडे जे कोविशिल्ड आहे तिकडे वेगळं नाव आहे काहीतरी त्या कंपनीचं, ऑक्सफर्डनं सहकार्य केलेलं आपल्या आधार पुनावालेला, तर त्या कोविशिल्ड विरुद्ध ते लोक कोर्टात गेले. कंपनीनं हायकोर्टात सांगितलं की होय, या कंपनीचे साईड इफेक्ट, या कोविशिल्डचे साईड इफेक्ट आहेत आणि त्याच्यामध्ये मेंदूला झटका आणि हृदयाला झटका या दोन्ही प्रकारचे आजार होऊ शकतात, अशा प्रकारचं त्यांनी मान्य केलेलं आहे. आणि त्याच्याच मदतीनं पुनावालांनी जे इथं आपल्याकडे लस तयार केली ती कोविशिल्ड आपण सगळ्यात जास्त घेतलेली आहे. मित्र हो, आज त्याचे साईड इफेक्ट म्हणून तरुण मुलांना हार्ट अटॅक येत आहेत, ज्यांना कुठला हिस्ट्री नाही त्या लोकांना पॅरालिसिस अटॅक येत आहेत, मेंदूचा स्ट्रोक येतोय. अशा प्रकारचं पाप करणाऱ्या माणसांनी या आधार पुनावालाकडून 52 कोटी देणगी घेतली पक्षाला. आणि याचं चाल चरित्र काय आहे, वागणं कसं आणि बोलणं कसं आणि वागणं कसं आहे. मित्र, धादांत खोटारडे लोक आहेत, यांना देशप्रेम नाही, जनतेचं प्रेम नाही, देशाचं प्रेम नाही, आपल्या धर्माचं सुद्धा प्रेम नाही. रामाला सुद्धा फक्त राजकारणासाठी वापरायचं. पण दुर्दैवानं लोकांनी त्यांचा हेतू ओळखला, तेही कार्ड फार काही चाललं नाही आणि आता तर अजिबात नाही. पूर्ण देशाचे आपण जर सर्वे पाहिले तर यांची गाडी 180 ते 200च्या पुढे जात नाहीये. 100% आपल्या देशामध्ये इंडिया आघाडीचं सरकार येणार आहे आणि आपल्याकडे पर्याय भरपूर आहेत, पण सगळ्यात उत्कृष्ट पर्याय जर कोणी असेल तर राहुल गांधी आपल्याला पंतप्रधान म्हणून या देशाला लाभणार आहेत. म्हणून आपण एक चांगला सुसंस्कृत तरुण, शिकलेला आणि खूप मॅनर्स असलेला आणि काटक सुद्धा 6-4 10,000 किलोमीटर चालू शकतो आणि अशा प्रकारची माणसं नसतात. अशा प्रकारचा पर्याय याच्यापेक्षा आणखी चांगला कोणता पर्याय पाहिजे? खोटा बोलणारा नको, पैसा लाटणारा नको, रोजगार चोरणारा नको, अंबानीला अदानीला मोठं करणारा नको. आणि म्हणून आपण आपलं स्वार्थ पाहिला पाहिजे, या देशाचं भलं पाहिलं पाहिजे, मुलांचं तरुणांचं आपण भविष्य पाहिलं पाहिजे. यासाठी महाविकास आघाडीला आपण विजयी केलं पाहिजे. आणि देशात इंडिया आघाडी 100% विजयी होणार आहे. आपण शिर्डी लोकसभेत सुद्धा आदरणीय भाऊसाहेब वाकचौरे साहेबांना विजयी करण्यासाठी येत्या 13 मेला विजयी करण्यासाठी आपण त्यांचं मशाल चिन्ह लक्षात ठेवा. कारण काय होतंय की शिवसेना म्हणजे धनुष्यबाण, पुढे कन्फ्युजन होता कामा नये. तर आपण मशाल चिन्ह समोरचं बटन दाबून वाकचौरे साहेबांना बहुमताने विजयी करावं आणि महाविकास आघाडीला आपली सेवा करण्याची संधी द्यावी अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.